Sambhajinagarमधील 5.5 किलो सोन्याच्या दरोड्यामध्ये नवा ट्विस्ट समोर आलाय. 5.5 किलो सोनं चोरीला, पण उद्योजक laddhaंनी एका ग्रॅमचीही पावती अद्याप दिली नाही असं पोलिसांनी म्हटलंय. नेमकं किती तोळे सोनं चोरीला याचा अद्यापही उलगडा झाला नाही. अमोल खोतकरच्या एन्काउंटरनंतर कारमध्ये 4.5 तोळं हे सोनं सापडलं होतं. कारमधील 4.5 तोळे सोन्याची माहिती एन्काउंटरनंतर का समोर आली नाही? सगळे आरोपी अटकेत, मात्र सोन्याचं गूढ अद्याप कायम आहे. उद्योजक संतोष laddha यांनी दरोड्यात लुटले गेलेल्या 5.5 किलोपैकी 1 ग्रॅम सोन्याच्याही पावत्या अद्याप सादर केल्या नाहीत, अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण लागण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे नेमकं किती सोनं चोरीला गेलं असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. दरम्यान आरोपी अमोल खोतकरच्या एन्काउंटरनंतर सीआयडीच्या ताब्यात असलेल्या कारमध्ये सुमारे 4.5 तोळे सोने सापडले असून ते सीआयडीच्या ताब्यात असल्याचं कळतंय. त्यामुळे या संदर्भात आता नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले. सचिन, आपण पाहतोय की एकीकडे खरं तर इतक्या मोठ्या प्रमाणात सोनं चोरीला गेल्याचं समोर आलं, मात्र अद्यापही laddhaंनी मात्र 1 ग्रॅम सुद्धा सोन्याची पावती पोलिसांना दिली नाही अशी माहिती पोलिसांनी दिली. काय माहिती आहे याबाबतची सविस्तर?
कारण या घटनेला आता 18 दिवस उलटलेले आहे. जेव्हा ही घटना घडली होती, दरोडा पडला होता, त्यावेळेस संतोष laddha हे परदेशामध्ये होते. त्यावेळेस गुन्हा दाखल देखील झालेला होता. गुन्हा दाखल होऊन आणि परदेशातून येऊन त्यांना 15 दिवस उलटलेले आहे. तरी देखील अद्यापही या सोन्याची आणि चांदीची कुठलीही पावती पोलिसांना दिली गेलेली नाहीये. आपण पाहतो की दर दिवस नवीन नवीन खुलासे या प्रकरणात होत आहेत. नेमकं सोनं किती गेलं अशा पद्धतीचा प्रश्न दस्तूर खुद पालकमंत्री संजय शिरसाट यांनी उपस्थित केला होता आणि त्यानंतर आपण देखील म्हटलं तर हे 5.5 किलो नसून कोणी 10 किलो सोनं असल्याचं देखील म्हटलं गेलं होतं. अशा अनेक प्रश्न उपस्थित होत असताना आता एक नवीन माहिती समोर आलेली आहे की इतकी दिवस उलटूनही पोलिसांना अजूनही पावती दिलेली गेलेली नाहीये. त्यामुळे नेमकं सोनं किती गेलं हा एक प्रश्नचिन्ह आहे. जर एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीचं जर 1 तोळा जरी सोनं चोरीला गेलं तर त्याची पावती आल्याशिवाय पोलीस गुन्हा दाखल करत नाही. मोबाईल असेल तो जरी चोरीला गेला असेल, पावती आल्याशिवाय गुन्हा दाखल करत नाही. मग तब्बल 5.5 किलो सोनं चोरीला गेलं, हा गुन्हा दाखल पोलिसांनी केलं तरी कसं, असा प्रश्नचिन्ह आता उपस्थित केला जात आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे, खरंच आता 5.5 किलो होतं का किंवा यापेक्षा अधिकचं सोनं होतं? हा सोनं laddha यांच्याकडे आला कुठून जर पावती नसेल तर? आणि जर त्यांनी त्यांच्याकडे एवढं मोठ्या प्रमाणात सोनं होतं तर त्यांनी घरामध्ये का ठेवलं आणि ते नोकरांच्या भरोश्यावरती का ठेवलं, ते लॉकरमध्ये का ठेवलं नाही, असे अनेक जे प्रश्न आहे आता उपस्थित केले जात आहे. त्यामुळे laddha यांनी पावती न दिल्यामुळे आता संतोष laddha हे देखील अडचणीत सापडलेले आहेत. करण.
नक्कीच सचिन, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.